आपल्याला जी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, तिचं नाव आहे शेतकरी आणि जादूचा बदक. तर एक गरीब शेतकरी होता, त्याला एक बायको होती आणि त्याला दोन मुलं होती. तो एवढा गरीब होता, एवढा दरिद्री होता की त्याला जर एक दिवस जेवायला मिळाला तर पुढचे दोन चार दिवस त्याला उपाशी राहायला लागत असत. एवढा तो गरीब होता. आणि एके दिवशी काय झालं, त्याला एक जादूचा बदक मिळाला. काय भेटला? जादूचा बदक मिळाला. आणि तो बदक त्या शेतकऱ्याला रोज एक सोन्याचा अंड द्यायचा. काय द्यायचा? रोज एक सोन्याचा अंड द्यायचा. आणि त्याच्या मुलं हळूहळू ते सोनं विकून विकून तो शेतकरी हळूहळू काय झाला? गरीब होता पण कसा झाला आता? श्रीमंत झाला. कारण एवढं सोनं त्याला मिळायला लागलं की रोज एक अंडा, रोज अंडा द्यायचा सोन्याचा. आणि त्याच्या मुलं तो शेतकरी श्रीमंत झाला. काय झाला? श्रीमंत झाला. आणि एके दिवशी काय झालं माहिती आहे? एके दिवशी त्या शेतकऱ्याच्या मनात एक वाईट विचार आला की बदक रोज आपल्याला एक अंड देत आहे, मग त्याच्या पोटात किती अंडे असतील? आणि म्हणून हा वाईट विचार आल्यानंतर शेतकऱ्यांना असा विचार केला, याच्या पोटात भरपूर अंडे असतील आणि म्हणून आपण याला काय करूया, कापूया. आणि जर आपण याला कापलं तर आपल्याला सर्व अंडी एकदमच भेटतील, बरोबर आहे? आणि असा विचार आल्यानंतर एकदम अंडी भेटतील सर्व सोन्याची आणि मग आपण एकदम श्रीमंत होऊ, असा विचार आल्यानंतर त्याने काय केलं, बदकाला ठार मारलं आणि त्याचं पोट कापलं. पण ज्यावेळी पोट कापलं त्या बदकाच्या पोटात एक सुद्धा सोन्याचा अंडा नव्हता. आणि मग बघा, अति लोभामुळं शेवटी ते जादूचं बदक तर गेलंच, हा रोज सोन्याचा अंडा देत होता, बरोबर आहे? ते जादूचं बदक पण गेलं आणि अंडी पण गेली. समजलं? म्हणून कधीही अति लोभ करायचा नाही, जास्त हाव करायची नाही. जे मिळालं त्या जे काय आपल्याला मिळालं आहे त्याच्यात समाधान मानायचं. समजलं? जास्त हाव केली तुम्ही तर शेवटी जे आहे ते सुद्धा आपल्या हातातून निसटून जातं. आलं लक्षात? म्हणून कधी हाव नाही करायची, जेवढं मिळालंय तेवढं समाधान मानायचं. बघा आता तो बदक रोज एक सोन्याचा अंड देत होता, जरी त्याला कापला नसता कायमचा एक सोन्याचा अंड भेटला असता. म्हणजे हळूहळू शेतकरी कितीतरी श्रीमंत झाला असता, अगदी गर्भश्रीमंत, एवढा श्रीमंत झाला असता की त्याला कधीच त्याची संपत्ती संपली नसती. पण अतिलोभ आणि शेवटी त्यानं काय केलं? त्या बिचाऱ्या बदकाला ठार मारलं आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढं तो शेतकरी पुन्हा एकदा एवढा गरीब झाला की त्याला महिना महिनाभर उपाशी राहायला लागलं. समजलं? म्हणून कधीही हाव करायची नाही. गोष्ट आवडली असेल तर जोरात टाळ्या वाजवा.